शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आणि त्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेची ज्ञानोबाद तुकाराम आधार दिंडी उत्साहात संपन्न नमस्कार जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत बुडती हे जनन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे मराठवाड्यामध्ये सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आणि शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा त्यांना शिक्षण कसे द्यावे या विवंचनेमध्ये शेतकरी सापडला आहे या यवंचनेपासून शेतकऱ्यांना परा दूर करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत हा संदेश देण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या नेतृत्वात ज्ञानोबा तुकाराम आधार दिंडीचे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजन करण्यात आले होते या दिंडीमध्ये हजारो महिला पुरुष वारकरी भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता ही दिंडी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर या दिंडीचे सभेत रूपांतर झाले आणि या हजारोंच्या सभेला संस्थापकाध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांनी संबोधित केले आणि कोणत्याही शेतकरी बांधवाने आत्महत्या करू नये असा संदेश दिला आणि ही दिल्ली समाप्त झाली पाहूया या पथकचा वृत्तांत वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संतभूमी मराठ्यामध्ये मराठवाड्यामध्ये नैसर्गिक प्रचंड का आपत्ती आलेली आहे त्यामुळे ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन येत आहे कारण यापूर्वी दुष्काळाने वगैरे आपत्ती आली तर शेतकरी आत्महत्या करत होते याचा जुना इतिहास पाहून मला आम्हाला वारकरी साहित्य परिषदेला असं वाटलं की आपली संतभूमी आहे ही पवित्र भूमी आहे ही पांडुरंगाची ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचे पाईक पाई असलेली भूमी आहे बाईक असलेल्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये नैराश्यातून नैसर्गिक आपत्तीतून आर्थिक कारणातून सामाजिक टोचणीतून कुणी आत्महत्या शेतकऱ्याने नाही केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तमाम वारकरी संप्रदायाचे पायिक असले बांधवांना सगळ्या बांधवांना ज्ञानोबा तुकोबांची शपथ देतो की कुठल्याही परिस्थितीत आपल्या बांधवाने आत्महत्या नाही केली पाहिजे यासाठी आम्ही आठ जिल्ह्यामध्ये आता ती शपथविधीचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर गावोगावी आणि वारडा वारड्यात आम्ही महिला हरिपाठांच्या दिंड्या काढू आणि समाजाला सांगू की तुम्ही जो मानसिक छळ एखाद्याचा होत असेल तर तो टाळा आणि त्याला आधार द्या त्याला आधार देऊन धीर दे कारण सहा येतो नारायण या भूमिकेतून सहकार्य करा आणि आनंद निर्भय असो बलते सुख दुःख नाही चाड या भूमिकेतून स्वच्छंदी जीवन जग जीवन परत मिळत नाही बायका मुलं सासू सासरे आई वडील वाऱ्यावर सोडू नको आणि आपल्या आपला महिलेला निराधार करलो पाहिजे सांगण्यासाठीची शपथ आम्ही आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून घेत आहोत लोकांचा सहभाग कसा आहे वारकरी संप्रदाय ज्ञानोबा तुकोबा आणि सामाजिक भान म्हटल्यानंतर अत्यंत मोठ्या उत्साहाने सगळे सहभागी होत आहेत आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा विषय घराघरापर्यंत जात आहे की यापुढे संतभूमी मराठवाड्यात असं मराठवाड्याला काळीमा फासला गेला नाही पाहिजे एके आपला बांधव आत्महत्या नाही केला पाहिजे हे पत्रकार वारकरी यांच्यातून मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे धन्यवाद या माध्यमातून सरकारला काय इशारा देणार आहे सरकारला एवढंच सांगेल की तुकोबरा यांनी सोळाव्या शतकात स्वतःच्या स्वतःच्या मालकीचं कर्ज माफ केलं होतं हा तर जनतेचा पैसा आहे टॅक्समधून येणारा आणि त्यातून या निराधार शेतकऱ्यांना तातडीनं आधार द्या कर्जमुक्ती करा आणि त्यांना परत जगण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्याच्यापेक्षा आम्ही आमची भूमिका मग एवढंच सरकारला सांगेन पण आमची भूमिका आहे की समाज मन दुरुस्त धरून मराठवाड्यातल्या सर्व नागरिकांनी आणि विशेष वारकऱ्यांनी ही जबाबदारी सुचलायची आहे की कोणी आत्महत्या अडचणीतून नाही केला पाहिजे रामकृष्णाने